भगवान बाबा हनुमान जी को प्रणाम। महान त्यागी बाबा जुमदेव जी को प्रणाम। परमात्मा
परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळ त्या वतीने बाबाच्या आदेशाप्रमाणे मानव धर्माचे भव्य सेवक संमेलन मौजा भेंडाळा या परिसरामध्ये सुरू आहे. त्या प्रकारचे एका भगवंताची चर्चा बैठक सुरू आहे. या चर्चा बैठकीमध्ये सृष्टी आणि बुद्धीचे विधाता भगवान बाबा हनुमानजी उपस्थित यांना माझ्या प्रणाम. तसेच आपले सर्वांचे सद्गुरू महान त्यागी बाबा जुमदेवजी उपस्थित यांना सुद्धा माझ्या प्रणाम. तसेच आई वाराणसी आई ठुबरीकर या सुद्धा बैठकीमध्ये उपस्थित आहे, यांना सुद्धा माझ्या नमस्कार. तसेच परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळाचे अध्यक्ष, आजच्या चर्चा बैठकीचे अध्यक्ष श्री राजेजी मदनकर साहेब उपस्थित आहे, यांना सुद्धा माझ्या नमस्कार. तसेच परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळाचे उपाध्यक्ष श्री मनोहर देशमुख साहेब उपस्थित आहे बैठकीमध्ये, साहेबांना सुद्धा माझ्या नमस्कार. तसेच परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळाचे संचालक श्री टीकारामजी भेंडाळकर साहेब उपस्थित आहे, यांना सुद्धा माझ्या नमस्कार. तसेच परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळाचे संचालक श्री शिरसाटांनी उपस्थित यांना सुद्धा माझ्या नमस्कार. तसेच परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळाचे मार्गदर्शक आणि या कार्यक्रमाचे आयोजक श्री खेमचंदजी तेलमासे साहेब हे सुद्धा उपस्थित, यांना सुद्धा माझा नमस्कार. तसेच परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळाचे मार्गदर्शक आणि आजच्या कार्यक्रमाचे सूत्रसंचालक दिनेश दादा वाणी हे सुद्धा या बैठकीमध्ये उपस्थित, यांना सुद्धा माझा नमस्कार. तसेच परमपूज्य परमात्मा एक सेवक उमरेड शाखा मधील पदाधिकारी, तसेच परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळातील सर्व मार्गदर्शक मंडळी सर्वांना माझ्या नमस्कार. तसेच सेवक सेवकिनी बाळगोपाळ सर्वांना माझ्या नमस्कार. या ठिकाणी आपण या मार्गामध्ये सर्व सुखी आलो.
कोणाला टीबी, महारोग, कॅन्सर आणि भूत बाधाचे प्रत्येक सेवक कोण्या ना कोण्या दुःखामध्ये, दुःखातून ह्या मार्गामध्ये आले आणि आपण सर्व सुखमय जीवन जगून राहिलो. धन्य त्या महान त्यागी बाबा जुमदेवजी की हे निष्काम सेवा बाबांना आपल्याला तत्व शब्द नियमावर उपयोग करून आपल्या सर्व सेवकाला दिली. आम्ही खूप मनापासून महान त्यागी बाबा जुमदेवजी धन्यवाद मानतो, कारण की आम्ही जेव्हा अनेक मनी असताना सकाळी आंघोळ करून सैनी दिवा घेऊन त्या हनुमानजीच्या मूर्तीला पाणी टाकून दिवा लावायचा, कापूर लावायची, त्याला नमस्कार करायचा. बरेच दिवस आमचे कार्य चालले. कधी संक्रांतीला पूजाचं, कधी देवीला पूजाचं, पण जे आमच्यावर दुःख जे होते ते नाहीसे होत नव्हते. परिस्थिती एवढी नाजूक झाली की आम्हाला अन्न सुद्धा मिळत नव्हतं खावाला. आणि एक दिवस असा उजळला, मानव धर्माचा सेवक तो माझ्या मोठ्या भावाला भेटला आणि त्यांनी सांगितलं की तू खूप दारू पिते म्हणे आणि तुझ्याकडे खूप भूतबाधा सुद्धा आहे म्हणे, तू या दुःखाला पीडित आहे, तू हा एक अगरबत्ती या मार्गामध्ये येऊन जा म्हणे, तुझे सर्व दुःख नाहीसं होईल म्हणे. त्यांचे शब्द ऐकून सायंकाळी माझे भाऊ घरी आले आणि ते गोष्ट आपल्या मनातच ठेवली. सकाळी आंघोळ वगैरे करून त्यांनी परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळाचे मार्गदर्शक स्वर्गवासी नामदेवराव चांदेकर काकाजी, शास्त्री नगर, त्यांच्या घरी माझे मोठे भाऊ गेले. गेल्यानंतर सांगितलं, "काकाजी, मला आतमध्ये यायचे आहे, काही विचारपूस करायची आहे." काकाजी नाही म्हणाले, कारण की तू खूप दारू पितात, तू अगोदर आंघोळ वगैरे करून झाली ये. काकाजी काय ऐकले नाही. मग आमची काकू निघाली. काकून पद्धतशीर विचारपूस केलं, तू आंघोळ केली आहे का? त्याने सांगितले का हो. मग त्याला आतमध्ये घेतलं. आतमध्ये घेतल्यानंतर काकाजीनं विचारलं की तू कसं माझ्या मार्गामध्ये येत आहे? माझ्या मोठ्या भावाने सांगितलं की आमच्या घरी दारूचे व्यसन आहे आणि भूतबाधा सुद्धा आहे. 40 वर्ष झाले आमचे भूत जात नाही आणि त्या भूताच्या चक्करमध्ये मला दारू प्यावं लागते आणि रोज रात्री त्या भूताला दारूच्या वरमी मारावं लागते. असे कार्य चालू आहे. आमच्या आजचे पूर्ण पैसे संपलेले आहे. आता आमच्याकडे पैसे नाही. हा एक अगरबत्ती या मार्गामध्ये आम्हाला यायचे आहे. तर काकाजीनं ठीक आहे म्हणे. काकाजीनं फक्त एक भगवान बाबा हनुमानच्या नावाने एक अगरबत्ती लावायला लावली. शब्द मिळाला. माझे भाऊ घरी आले, मला सांगू लागले की शास्त्रीनगरवाल्या काकाजीनं मला भगवान बाबा हनुमानच्या नावाची एक अगरबत्ती दारामध्ये लावायला लावली आणि मी अगरबत्ती काढली आणि त्यांच्याकडे दिली. त्यांनी पेटवली अगरबत्ती आणि भगवान बाबा हनुमानजी नाव घेतलं. जे माझ्या वहिनीच्या अंगावर जे भूत येत होतं ते क्षणामध्ये दूर झालं. मला खूप असा चमत्कार सारखा वाटला, कारण की जे भूत मी वयाच्या 12 वर्षे होतो, कमसे कम 7 ते 8 वर्षापासून ते भूत पाहिलं. माझे भाऊ खूप दूरपर्यंत गेले, पुष्कळच्या ठिकाणी विचारपूस केली, पण कुठेही थारा लागला नाही. फक्त हा एक अगरबत्ती या मार्गामध्ये नाव घेतात ते पूर्ण दुःख नाहीसं झालं. त्या दिवसपासून आम्हाला वाटलं आम्ही बेकार एवढे पैसे खर्च केले, फुकटपणी पूर्ण केले. त्याच वेळेस आम्हाला हा मार्ग भेटला असता तर आज आम्ही सुखमय जीवन जगत असतो. पण जेव्हा वेळ येते तेव्हाच भेटते. आपण किती प्रयत्न करा, किती खोटे नाटे बोला, तरी आपल्याला भेटत नाही.
त्या दिवशीपासून आम्ही सर्व सुखमय जीवन जगत आहोत. आता इथे सांगतात, मार्गदर्शक असे करते, मार्गदर्शक तसे करते, पण चुकी आमची वाली आहे. बाबाच्या कालावधीमध्ये बाबा चांदेकर काकांनी सांगितलं, जो त्या परिसरामध्ये जो सेवक होत आहे म्हणे मोहनजी जिपकाटे, त्याच्याकडे नऊ हवन झाले की त्याला मार्गदर्शक कार्यकर्ता बनवून द्यायचे म्हणे. नऊ हवन झाले आणि काकाजींना शब्द दिला, याच्यानंतर तू आता समोरचे कार्य तू कर, वाटोळा गावी तू सेवा देत जा. हे सेवा निष्काम आहे. आणि कार्य देणं माझ्या भावानं सुरुवात केली. जवळपास 10 ते 15 वर्ष त्याला कार्य दिले आणि कार्य दिल्यानंतर काही आपल्यातच लोक लालची, ते लोक बाहेरून आलेले माझ्या भावाचा विरोध केला आणि एक भजन असताना दुसरं भजन उभं केलं. आणि त्या दिवशी एका ठिकाणी आमच्या गावात भजने होते, त्याच्या विरोधात त्यांना सुद्धा भजने उभे केले. आणि ह्याही भोंग्याच्या आवाज, हाही भोंग्याच्या आवाज, ते वेगळे बोलले, हे वेगळे बोलले. तिथं गंमत सुरू झाली. मला खूप विचार आला. समोरच्या भजनाल्याकडे गेलो, दादा, मला तुम्ही इथं दुय्यम लावली आहे, हे बंद करून दे. कारण की इथं जे हवन, नववं हवन झालं, त्यापेक्षा एका भगवंताची चर्चा पण झाली आणि आता भजनाचा कार्यक्रम सुरू झाला. आणि तुम्ही याचे भजने पाहता तर आपल्या घरी भजने सुरू केले, चुकीची बाब आहे. तो दुःखाला पात्र होती. पण त्यांना म्हणून बंद नाही केलं. त्याला वाटलं का एका बरोबर मी बंद करीन तर माझ्या प्रती बेइज्जती होऊन जाईल. त्याला दोन भजने म्हटले आणि स्वतःहून त्यांना बंद करून टाकलं. काही दिवसामध्ये त्यांना कार्य देणं सुरू करून टाकलं आपल्याच मतानं आणि सेवक बनवलं दोन ते तीन लोकांना गावामध्ये. मग तो फोटो आणायला द्यायचा तर भवनामध्ये त्याच्या मार्गदर्शक म्हणून आहेच नाही, लेटरच नाही तेव्हा. भवनामध्ये लिहिलेच नाही का हा परमपूज्य परमात्मा सेवक मंडळाचा मार्गदर्शक आहेच नाही. मग त्याला फोटो देईल कुठून?
आम्ही काही काही मार्गदर्शक समोरच्या व्यक्तीला शब्द देऊन देतो आम्ही, तू समोरचे कार्य कर, पण भवनामध्ये लिखित राहिलेच नाही. जेव्हा त्याच्या नावावर जेव्हा फोटो जाते तेव्हा त्याला फोटो भेटतच नाही. त्याला फोटो नाही मिळाली, त्या व्यक्तीनं मग टिमकीमध्ये येऊन फोटो दिलवून दिली. 4 ते 5 वर्ष त्यांना आपलं कार्य सुरू ठेवले. 3 ते 4 सेवक आपल्या गावामध्ये झाले आणि 150 ते 160 घराचे सेवक मंडळाचे आहेत. दिवस असा उगवला, आम्ही जे कार्यक्रम करत असतो ना, त्यांच्याकडून वर्गणी घेत नाही. जे टिमकी मंडळाचे सेवक आहे त्याच्याकडून आम्ही वर्गणी घेतली नाही. 2 ते 3 कार्यक्रम केले पण त्याच्याकडून वर्गणी घेतली नाही. मग आम्ही कमजोर आहोत. आम्हाला पदासाठी ह्या मार्गदर्शकाकडून त्या मार्गदर्शकाकडे आपण नेतो, कमजोर आम्ही आहोत. परमपूज्य परमात्मा सेवक मंडळाचे सेवक आम्ही कमजोर आहोत. आम्ही मंडळाच्या नावासाठी आम्ही त्या टिमकीवाल्याकडे नेतो, गुन्हेगार आम्ही लोक आहोत. काही दिवसानंतर त्याचे चाललं काहीच नाही आणि तो मार्गदर्शक वस्ती सोडून दुसरीकडे राहायला चालला गेला आणि ते सेवक 3 घराचे दुखी झाले. त्याला रस्ता मिळत नव्हता. आता कसं करावं? मग एकामेका सेवकाला, मंडळाच्या सेवकाला विचारपूस करू लागले, आता आम्ही काय करावं? कारण की हा माणसाकडे आम्ही गेलो मंडळाच्या, आता हा खूप वेगळा माणूस आहे, याच्यावर चालतच नाही फालतूच्या. आता कसं करावं? तर दुसऱ्या ज्येष्ठ मार्गदर्शकाला बोलून आणि म्हणे, जाऊ दे, यांना माफी वगैरे करून टाक म्हणे आणि यांना तुम्ही आपल्या माध्यमातून कार्य द्या म्हणे. मग त्यांना आम्ही विचारलं की तुम्ही का बरं मंडळाचे सेवक हा गावात असून साहेब तुम्ही तिकडं का बरं वळले? त्याने सांगितलं की हे मंडळाचे काही लोक आहे म्हणे, त्यांना आम्हाला तिकडं नेलं म्हणे टिमकीमध्ये. आणि टिमकीवाले म्हणलं म्हणे, तर तू यायला घेऊन ये, मी तुला मार्गदर्शक पद देतो.
मंडळ म्हणजे कमजोर नाही साहेब, मंडळ एक शक्ती आहे, खूप मोठी शक्ती आहे, आपण हिला ओळखू शकत नाही. मी खूप पाहिलं, खूप प्रयत्न केलं. आज आपल्यावर असे आरोप लावले, खूप वेगवेगळे आरोप लावले. आज आम्हाला वाटते का आम्ही कुठं आहोत? आज मदनकर साहेबांच्या पॅनलमध्ये 5 वर्ष झाले आम्ही राबलो, 4 वर्ष साहेबांसोबत राहिलो, आम्ही निष्काम भावानं कार्य केले. पण आज स्थिती अशी वाटते साहेब, आम्हाला लढ येते कधी कधी, आम्ही फसलो आम्ही. साहेब, जेव्हा मंडळाला जेव्हा लाग लागायची वेळ आली ना, आम्ही अजून कधी सांगितलं नाही आम्ही केलं म्हणून, पण तुम्ही तरी सांगा साहेब की ते जेव्हा लाग लागायची जेव्हा वेळ आली होती तेव्हा त्या नगरसेवकाला कोण आणलं होतं? ज्यावेळेस फावणामध्ये पाणी येते, पाणी जेव्हा संगते डोंगर डोंगर आतमध्ये, तेव्हा फणातलं पाणी कोण काढते? साहेब, थोडं सांगा आम्हाला. साहेब, मौजा आश्रममध्ये जेव्हा कॅनल नव्हता, याकडून त्याकडे जेव्हा जायचे कार्य चालू होते, तेव्हा त्या ठिकाणी लोह्याचे तराफे टाकून साहेब, आम्ही मोठे मोठे गटर उचलले आणि पिल्लर ठेवलं, त्याच्यात तराफे हातरले आणि आम्ही जायचे कार्य लोकांना सेवा केली साहेब. आम्ही साहेब, आम्हाला काहीच नाही दिलं त्यांनी. आम्हाला पद नको, आम्हाला पद पाहिजे नाही, तो देणेवाला परमेश्वर आहे. फक्त आम्हाला समाधान पाहिजे, बाकी काही नाही. साहेब, आम्ही आपल्या गावामध्ये एकमेकाला विचारल्याशिवाय आम्ही समोर काही शकत नाही. आणि या भेंडाळा गावात खरोखर आम्हाला पाहायला भेटवलं, बरोबर तिथे एकता आहे. जिथं मार्गदर्शकाची एकता आहे, लहान मोठे बनते, खरोखर तिथं भगवंत वास करते, हे सिद्ध आहे, माझ्या मतानं सिद्ध आहे. जिथं मार्गदर्शकाची एकता नाही आहे, काही काही ठिकाणी फक्त स्वतः स्वार्थ साधण्यासाठी त्या मार्गदर्शकाची एकता करतात, त्याच्याकडून पैसे घेऊन घेतात आणि घेतल्यानंतर त्याला बिलकुल साईडला करून टाकतात. हे खूप चुकीचे आहे, कारण की आपण मानव धर्माचे सेवक आहे. बाबांनी सांगितलं आहे, कुटुंबाचा शब्द एकता कायम करणे, आणि आपण एकता जर कायम करत नाही तर आपण कुठंतरी चुकलो आहोत. आपल्या बाबाचा नियम चुकलेला आहे, हे सिद्ध आहे. साहेब, अनुभव सांगतो मला, मला खूप हा धर्माविषयी खूप आनंद होत आहे. ज्यावेळेस आमच्या गावामध्ये गरीबदास जिथे भजन जेव्हा सुरू होते आणि 97 मध्ये आम्ही सेवक संमेलन घेतलं होतं. आज आपल्याला कूलर किराणा भेटते, त्यावेळेस कूलर किराणा भेटत नव्हते. आम्ही गावातल्या चांगल्या रईस लोकांकडून तो कूलर घरचे उचलून झाले हा स्टेजवर लावले होते त्यावेळेस 97 मध्ये. आणि रेकॉर्डिंग नव्हती. आज तर जागोजागी रेकॉर्डिंग आहे. मी बोलत आहोत तर रेकॉर्डिंग होत आणि व्हायरल करून होते. त्यावेळेस रेकॉर्डिंग काही भेटत नव्हतं आपल्याला. 150 रुपये टेप रेकॉर्ड विकत आणला होता कॅसेटवाला. गरीब जातीच्या आम्ही मार्गदर्शन रेकॉर्ड केलं होतं, कारण की आम्हाला त्यावेळेस मार्गदर्शनाची खूप गरज होती. आम्हाला अनुभवरूपी मार्गदर्शन पाहिजे होतं आणि त्या अनुभवाच्या माध्यमातून आमचे दुःख दूर झाले. बाबांना म्हटलं होतं, तुम्ही ज्या गावामध्ये राहता म्हणे, त्या गावामध्ये पुष्कळसे जाणते लोक आहे म्हणे, पुष्कळसे दारू पिणारे लोक आहे म्हणे, पण घाबरायची काही जरूरत नाही म्हणे. पूर्ण नागपूर इकडे एक होईल म्हणे तरी चालेल म्हणे, फक्त तुम्ही तत्व शब्द नियमाच्या बाहेर जायचं नाही. बाकी मी पाहून टाकेल म्हणे. बाबा शब्द मी स्वतः ऐकलेले आहे. आणि बाबाकडून शब्द भेटतात त्याच दिवशी आमच्या घरावर मोठे मोठे दगड पडले टिनावर. आवाज ये पण दगड दिसे नाही. बाबाने हे म्हटलं होतं, तुमच्या घरावरून खालचा निंबू सुद्धा पडेल. निंबू सुद्धा पडले, त्या निंबाचं धुवून सारी रस काढायचा म्हणे आणि साखर टाकून आणि मिळून सारी सर्व आपल्या घरच्या परिवाराला घुटघुट देऊन द्यायचे म्हणे. किती दैवशक्ती जागृत आहे हो. त्यावेळेस आमचे हृदय भरून आलं. जेव्हा उतारे पडून राहत होते अनेकामध्ये असताना आपण ते उतारे साईड करू शकत नव्हतो. आपण दिसला तर आपण इकडल्या इकडे जात होतो, आपण रस्ता आपला चेंज होत होता. लेकिन मानव धर्माकडे जेव्हा आलो त्यावेळेस बाबांनी सांगितलं की उतारा असो वा काही असो, अगर जाणता तुमच्या समोर असेल तर भगवान बाबा हनुमानचे नाव घ्या, किती खतरनाक जाणता असताना म्हणे, पण तुमचे कोणी बालबाबा करणार नाही म्हणे. आणि तेच घडलं. ते निंबू घेतलं, धुतलं आणि त्याले धुवून आणि पाण्यात म्हणे कापून पाण्यात मिळवलं आणि ते तीर्थ करून आम्ही सर्व आम्ही आमच्या घरच्या कुटुंबाला पेलं.
बाबाला ते सांगितलं की तुम्ही अगर घाटावर जाऊन झोपा नाही म्हणे, तर तुम्हाला कोणताही फरक पडणार नाही म्हणे. ते सुद्धा कार्य आम्ही करून पाहिले, कारण की आमच्या गावात एवढे जनते होते, इकडं तो मेला, त्याची राखड उचलली नाही की तो तिकडून उचलून त्याने समोरच्या लोकांच्या अंगात सुरू होऊन जाईल. बिलकुल त्याच दिवशी असं आमचं गाव होतं. लेकिन ज्यावेळेस आम्ही मार्गामध्ये आलो ना, आम्ही सुद्धा त्या घाटावर जाऊन झोपायचे काम करू, देखेंगे अभी क्या होता है. आज साहेब अशी स्थिती आहे, त्यावेळेस त्या घाटावरून पुरून राखड उचलून त्यांनी विसर्जन करत होती, हे बऱ्याचशा लोकांना माहित आहे. लेकिन आजची स्थिती अशी आहे का त्या घाटावर 3 दिवस होते राखड जो होणार ते देणार होते, काय माझ्या अंगात नाही भूत होती. पहिले येत होतं भूत, पहिलं मार्गात याच्या अगोदर भूत लागणं म्हणजे लागणं हे सिद्ध होतं, पण आता भूत लागत नाही. कारण की हा एक अगरबत्ती बनला होता, खतरनाक आहे का भूत वेगळाच आहे, याने सर्व चालते मग. तर आमच्या खूप हृदय भरून आलो त्यावेळेस, तर आम्ही खूप वेळ घेतला हा मानव धर्मामध्ये यायचा. आज आमची शेती भीती होती, आम्ही आपला परपंच साधवला आणि परपंच साधून परमात्मा साधवाचे कार्य केले आम्ही. पुष्कळ दिवस लोटले. 1918 मध्ये हा मदनकर साहेबांना पॅनलमध्ये घेतलं. मी मदनकर साहेबांना म्हटलं, साहेब, तुमच्या पॅनलमध्ये येत नाही आणि माझी काही लायकत नाही, कारण की आपला छोटासा पानठेला आहे. मी भगवत कार्य करीन की आपलं दोन पोरं पत्नी आहे माझ्याकडे ते पाहिजे. पण नाही, त्या भगवंताला काहीतरी घडवायचे होतं, त्या भगवंताले काहीतरी घडवायचे होतं. एक साधा सेवक का म्हणते, असा योग कधी येत नाही म्हणते, असा योग कधी येत नाही. हा एक बाबाचा आदेश आहे, आदेशाचे तुला पालन करावं लागेल. मी मदनकर साहेबाला 3 महिने घुमवलं, कारण की मला साहेब या लायकाचा माणूस नाही मी. आता विचारून साहेबाला खरं आहे का खोटं आहे का? तरी पण मी काही सेवकाच्या माध्यमातून साहेबाच्या सोबत राहिलो.
आणि 5 वर्ष पूर्ण कंप्लीट झाले, पण काही कालावधीमध्ये मला ते स्वतःच्या मनाला नाही पटलं, मला स्वतःच्या मनाला नाही पटलं, कारण की हा मानव धर्मामध्ये एक बहुत वेगळी दिशा आहे आणि आपण लोकांच्या बोलण्यानं आपण एक वेगळी दिशा दाखवतो. कोणावर भरोसा करू नका. जिथपर्यंत आपण आपल्या डोळ्यानं पाहत नाही आणि कानानं ऐकत नाही, तिथपर्यंत कोणावर लक्ष देऊ नका, अशी माझी इच्छा आहे. कारण की मी आजपर्यंत मी कोणाचे नाही ऐकलं, कारण की त्यावेळेस माझ्यावर जेव्हा दुःख होतं तेव्हा काका, काकू, मामा, मामी आमच्या एरियातच राहत होते. आमचे भरपूर कुटुंब होतं. पण ज्यावेळेस माझ्या वहिनीच्या, माझ्या भावाच्या जेव्हा अंगात येणं, तेव्हा कोणी नाही आलं. ते भगवान बाबा हनुमानजी व महान त्यागी बाबा जुगदेवजी आले, त्यांना आमचं दुःख दूर केलं. आज आम्ही त्याच्या जे तत्व शब्द नियम जे दिलेले आहे, त्या तत्व शब्द नियमाच्या माध्यमातून आम्ही चालायचा प्रयत्न, तंतोतंती करायचा प्रयत्न करत आहोत. समोर मी कहीन, कारण की आपल्याला बाबांना सुखी केलं. हा एका मार्गदर्शनाच्या माध्यमातून दुसरा सेवक झाला, दुसऱ्यापासून तिसरा झाला, तिसऱ्यापासून चौथा झाला. हेच आपल्याला कळी पाहण्याची आहे. कारण की जिथपर्यंत आपण कळी पाहिली नसती, आज एवढा समुदाय इथं उतरला नसता. हे सर्व ह्या मार्गदर्शकाची मेहरबानी आहे आणि त्या ज्या व्यक्तीमुळे आपल्याला दुःख निर्माण झालं, त्याची सुद्धा मेहरबानी आहे. त्याला दुःख दिलं नसतं तर आपण या मार्गामध्ये आलो नसतो. म्हणून मी जास्त बोलणार नाही. पानी में डूबोगे तो मृत्यु निश्चित है, पानी में डूबोगे तो मृत्यु निश्चित है, भक्ति में डूबोगे तो मुक्ति निश्चित है. पानी में डूबोगे तो मृत्यु निश्चित है, लेकिन भक्ति में डूबोगे तो मुक्ति निश्चित है. दुनिया रचने वाले को भगवान कहते हैं दुनिया रचने वाले को भगवान कहते हैं और संकट हरने वाले को भगवान बाबा हनुमान जी कहते हैं। आपण सर्व सेवक परमपूज्य परमात्मा सेवक मंडळाचे सेवक आहोत. बाबाच्या तत्व शब्द नियमाच्या तंतोतंती पालन करण्याचा प्रयत्न करा. मी सुद्धा प्रयत्न करण्याचा कार्य करीन. एवढेच बोलून आपल्या शब्दाला विराम देतो. तुम्ही मला या ठिकाणी बोलवलं, मान सन्मान दिला. भेंडाळा परिसरातील सर्व सेवक, मार्गदर्शक, सेवकीनबाई सर्वांचे मी मनापासून आभार व्यक्त करतो. एवढेच बोलून आपल्या शब्दाला विराम देतो. सर्वांना माझा नमस्कार.